CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काव्यानंद प्रतिष्ठान पुणे तर्फे सहा विविध पुस्तकांचं प्रकाशन व कवी संमेलन संपन्न. काव्यानंद प्रतिष्ठान पुणे व साईश इन्फोटेक अँड पब्लिकेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पुस्तक प्रकाशन सोहळा व बहारदार कवी संमेलन कार्यक्रम शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर सदन, निगडी, पुणे येथे संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ भावकवी व संत साहित्यिक व चित्रकार श्री वि ग सातपुते होते. उद्घाटक म्हणून ज्येष्ठ पत्रकार, लेखक, व्याख्याते श्री पितांबर लोहार हे उपस्थित होते. तर तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक, कवी व गायक श्री सुभाष चव्हाण आणि ज्येष्ठ कविवर्य व चित्रकार श्री शिवाजी सांगळे बदलापूर हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक काव्यानंद प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनील खंडेलवाल यांनी केले. इंदोर येथील कवयित्री स्मिता सराफ यांनी गणेश वंदना गायन केले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सीमा गांधी यांनी केले. म्हणींचं म्हणणं प्रातिनिधिक काव्य संग्रह, सापडलेली पत्रे मराठी पत्र संग्रह, पहावे आपुल्या देशा लेखिका वंदना ताम्हणे, मनमंथन कवयित्री सविता कुंजीर, हिसाब जज्बातों का कवयित्री संगीता काळभोर, सफर बालनगरीची कवयित्री संगीता काळभोर. या कार्यक्रमात वरील पुस्तकांचं प्रकाशन संपन्न झाले. यावेळी मान्यवरांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात बहारदार कवी संमेलन संपन्न झाले. त्यात खालील कवी आणि कवयित्री यांनी भाग घेतला. मीनल खंडारे दर्यापूर, संतोष वाघाडे अंजनखेड नांदेड, तेजस धेंडे करमाळा, संगीता काळभोर मुंबई, ज्योती सिंगारे बुलढाणा, हिमानी बागोरे पुणे, अर्चना धोंगडे नाशिक, निलेश घोडे मुंबई, कविता ढोबळे सदाशिव नगर, गौरी काळे पुणे, स्मिता सराफ इंदोर, क्रांती शेलार नाशिक, सुभाष धाराशिव पुणे, वंदना ताम्हणे मुंबई, माधुरी वरवटकर वर्धा, सुनीता गायकवाड नागपूर, हेमलता शिकरे मुंबई, शिवाजी सांगळे बदलापूर, सविता कुंजीर पुणे, पौर्णिमा ढबळे करमाळा, राणी दबाडे मुंबई, सर्वज्ञा शेलार नाशिक, भाग्या खंडेलवाल पुणे, परेश माळी पनवेल, रत्नदीप आंदे नांदेड, सीमा गांधी पुणे, विवेक पोटे पुणे, अनुराधा मुंबई, सुभाष चव्हाण पुणे, शोभाताई जोशी पुणे, वि ग सातपुते पुणे, सुनील खंडेलवाल पुणे.
सर्व कवियांचा सन्मानपत्र व पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता कविता ढोबळे यांच्या पसायदान गायनाने झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काव्यानंद प्रतिष्ठान पुणेचे सचिव विवेक पोटे, कोषाध्यक्ष अमोल शेळके, साई प्रकाशनच्या संचालिका स्वाती खंडेलवाल, शांतनू सागळे, वंश खंडेलवाल, श्री जालिंदर ताम्हणे यांचे विशेष सहकार्य लाभले.